Preview.
ज्यांच्या घरात भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक राजा, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांची चळवळ न करणाऱ्या आणि काही जणांच्या घरात एकही फोटो नसणाऱ्या अशा व्यक्तीला महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दिला. अशा व्यक्तींना पुरस्कार देणे आम्ही निषेध समजतो, कारण शासनानं राजकीय आणि त्यांच्या छपराशी असणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार दिले. सत्यमार्गानं महापुरुषांच्या आणि समाजाच्या विकासासाठी अहोरात्र झटत असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार न देता त्यांच्या बगलबच्चांना पुरस्कार दिले गेले, याचा मी निषेध व्यक्त करतो. अनेक लोक सामाजिक कार्यकर्ते जवळजवळ गेली चार ते पाच वर्षापर्यंत सतत चारित्र्य पडताळणी करून देखील अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा समाज कल्याण विभागानं आणि इतर काही समाज कल्याण ठिकाण ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आहेत अशा समाज कल्याण विभागाने प्रामाणिक सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार मिळवण्यासाठी स्वच्छ आणि स्पष्ट अभिप्राय दिला नाही, अशांसाठी आम्ही जाहीर निषेध करतोय. इथून पुढे मागे गेली जवळजवळ दहा पंधरा वर्ष ज्यांना कधी सामाजिक कार्याचा गंधच नाही अशा लोकांना शासनानं समाज कल्याण विभागानं निवड करून अभिप्राय पाठवलाय. ही शोकांतिका आहे आणि यापुढे सामाजिक कार्य सत्य काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला मान सन्मान मिळणारच नाही. वेगळ्या स्वरूपाचा कार्यकर्ता दोन नंबरवाल्यांना आणि राजकारणी लोकांच्या चपराशी असणाऱ्या त्यांनाच इथून पुढे शासनाचे पुरस्कार मिळणार हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. बाळासाहेब कांबळे, हरोली, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.